बोल बाई.
झाला स्वयंपाक?
आज स्वयंपाक झालाय.
काय काय बनवले मम्मी आज?
आज लय बनवलंय. या, पसारा बाहेर घेतलाय.
बरं.
हे हे बघ, गुलाबजांबू आहे. मस्त पैकी भात बनवलाय.
हे बघ, इथं भात पण रेडी आहे, भाकरी, लोणचं,
लोणचं आहे आंब्याचं. आणि उडदाचे पापड आहेत, तांदळाचे पापड आहेत.
पापड.
डाळ कुठे ग?
हे काय याच्यात डाळ आहे.
आणि डाळ आहे.
आणि डाळ.
आणि
डाळंबी.
शेपूची भाजी बनवली मस्त पैकी चण्याची डाळ टाकून.
हे बघा, लय छान पाणी मटक्याचे गार.
हा, प्या.
लाईट गेली आता जस्ट आमच्या इथं.
लाईटीला काय होतं काय माहिती जेवताना. वाढा आता, चला घे. बाई, बस ना, चल ना. कुठं बस? बस. पराती आणलं का? तुम्हाला शेपूची भाजी ते देऊ का?
हा, शेपूची भाजी.
अण्णा, तुम्हाला बस झाली एवढी.
थोडी थोडी.
थोडी थोडीच येत असते शेंगदाणे, नाही त्याला घालून. तुम्हाला लय ना शेंगदाण्याची आवड त्याला. घ्या ना, हाय ना डाळ बनवलेली आहे. मग बस झालं ना, किती खाता? दोनच घासाची आहे का? सगळीच टाकली काढून.
तुला म्हणलं तुम्ही मेथीची बी करायची अशी डाळ टाकून.
सगळ्यात थोडी थोडी आपली शेपूची भाजी आहे, डाळ आहे. दीदी, तू खाणार आहे शेपूची भाजी?
मी माझ्या हाताने घेईन पण.
बरं बाई, तुझ्या हाताने.
या गरम गरम शेपूची भाजी खायला.
अण्णाला सांगा बोललाय.
ते मम्मीचे मम्मी पप्पा आहे.
मम्मीचे मम्मी पप्पा. लाईट गेली, अंधार पडला सगळा.
आजी म्हणायचं.
माझी आजी.
आम्ही अण्णाबाई म्हणतो त्यांना, अण्णाबाई.
लोणचं देऊ का? हा, लोणचं देऊ हा?
मला ते दे.
हे दे ना त्यांना, त्याच्यात घे, परातीत दे. तुला आणि त्याला दे, एका परातीत घे ना.
अण्णा विचार ना, कसं झालं जेवण?
कसं झालं अण्णा जेवण?
असं करायचं, असं.
<laughs>
या.
असं, असं, असं.
हा, आली लाईट.
लाईट आली.
हम्म.
बाईंनी बनलेला आचार आहे.
मी कधी नंतर काय?
बरं झालं बाई तुला.
ते आलंच नाही मम्मी, मी लाईट चालू करत होती.
पंच धर एक शिका, पण हातात घेते. दादासाहेब तुला नको खाऊ, आपलं.
गुलाबजाम खायचे सकाळ संध्याकाळ एक एक.
भारी बोलले ते.
त्याच्यामुळे आता पातेल्यात काढले, तिथं फ्रीज मध्ये ठेवलेले होते ना.
दुपार झाली, सकाळ झाली, एक एक दोन दोन खायचे.
तुम्हाला घ्या, अन्नाच्या ताटात एक ठेवा.
पातेल्यात.
एक तुमची का ठेवा.
समजून एक एक खा. तुम्ही बी घ्या. तिकडे पण पाहिजे ते घ्या की.
दे इकडं दे. ईशा घाल ना एक.
बोलायचं तुम्ही.
मानले की तुला बस बस जाऊ दे.
तुम्हाला ये ना त्याला स्टँडला लावून ना. इथं बसली. पापड खाल्ले लाल उठत मग माहीतच नव्हतं. पापड.
दुसऱ्या केला की पापड खायला टाकायचं नाही, ते दूध ठेवायचं बी नाही त्यांचा.
हा नाही, दुसऱ्याचे केलं का मी खायचा सोडा टाकलाय का तर एकदम पांढरा शिपीत झालेला. आणि याला जरा मी मिरची कुटून टाकली, काळी मिरी ते टाकले ना आणि पापड खा टाकला होता. म्हणलं त्याने फुगत चांगले. तांदळाचे पापड, तांदळाचे वाफेवर केलेले.
काय टाकलं बोल लाल होतंय.
पापड खात.
चिप्स बी तेच टाकलं होतं वाटतं, म्हणून लाल झाले ते.
हा. नाही नाही, सुट्टी टाकली होती. तुरटीच्या पाण्यात भिजावं लागत होती. पहिली संपलीच ना. मुरकू आणून लागले पहिले नळ्या नव्हत्या का नळ्या कसे लागत आहेत खायला.
बस केलं प्रभू वाळून त्याला काम दिवसभर कोणी खाल्ले नाही.
हे पोर बरोबर असं सुकलं तरी खायना तुम्ही. हा.
मी काल 2 किलो खाऊन घेतो माहिती का?
दोनच राहिले त्याला.
.
दे जाऊ. घे ना. दे घे. जरा पाहू. हा?